मराठी माणसाचा दबदबा मुंबईच्या राजकारणात राहावा यासाठी म्हणून ही लढाई असणार आहे का ठाकरे ब्रँड टिकावा म्हणून ही लढाई असणार आहे?
बघा, मुंबईची लढाई ही ठाकरे ब्रँडशिवाय पुढे जाऊ शकत नाही. मराठी माणसाची लढाई प्रथमच या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये माझ्या लोकांना न्याय हक्क मिळावे म्हणून एक संघटना स्थापन झाली शिवसेना म्हणून. त्याच्यामुळे ब्रँड तर आहेच ना. ठाकरे नावानंच मराठी माणूस उभा राहतो आणि पेटतो आणि चेततो ना. आतापर्यंत जे संघर्ष झाले मराठी माणसाचे ते केले कोणी? ठाकरेंनीच केले ना. इतर कुठल्या पक्षांनी मला सांगा की मराठी माणसासाठी शिवतीर्थावर, रस्त्यावर, एअर इंडियात घुसून, अजून कुठे जाऊन मराठी माणसासाठी आवाज उठवण्याचं काम सातत्यानं ठाकरे ब्रँडनेच केलंय.
पण हा इतिहास झाला ना.
मग इतिहास का पुसता येईल का? इतिहास आहे ना. आणि सातत्याने ह्याच भूमिकेनं शिवसेना काम करते आजही. शिवसेनेच्या कामाची दिशा बदललेली नाहीये, तेच काम करते शिवसेना.
पण निवडणूक लढवताना राऊतसाहेब तुम्हालाही माहिती आहे की फक्त एका, कारण शेवटी लोकसभेमध्ये सुद्धा पण जो आपण चमत्कार बघितला मुंबईमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेचं मराठी मुस्लिम कॉम्बिनेशन वर्कआउट झालं. अनेक अशा लोकांनी तुम्हाला मतदान केलं की ज्यांनी यापूर्वी तुम्हाला कधी मतदान केलं नव्हतं. आता Raj Thackeray तुमच्या बरोबर आलेले आहेत, मराठी मतदारच तुमच्या बरोबर जोडण्याचा प्रयत्न आहे. पण त्याच्या पलीकडे जो मुंबई आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तुम्हीच म्हणताय त्या पद्धतीने, जी मराठी भाषिक मुंबई नाहीये एका पद्धतीने, त्यांचं काय जे एकेकाळी तुम्हाला मतदान करत आहे? का मराठी मतांच्या पलीकडे ठाकरे इतर लोकांपर्यंत पोहोचणार नाहीत, ती मतं आपल्याला पडणारच नाहीत असं समजूनच पुढे असणार आहे?
असं नाहीये, असं अजिबात नाहीये. नरेंद्र मोदी, अमित शहांचा उदय होण्यापूर्वी गुजराती, मारवाडी, जैन, हिंदी भाषिक मतं शिवसेनेलाच पडत होती मुंबईत मोठ्या प्रमाणात, थोडी काँग्रेसला जात होती. पण या सगळ्यांना त्यांचा नवीन विश्वगुरू भेटला अचानक आणि त्यांना जे अफूची गोळी दिली धर्माच्या नावावर, त्याच्यामुळे ही मतं आमच्यापासून काही प्रमाणात दूर गेली. पण महानगरपालिकेमध्ये आम्हाला पूर्ण खात्री आहे, आमचे नगरसेवक, आमचे कार्यकर्ते जे खाली काम करत असतात त्या जोरावर मुंबई आम्हाला यांचं मतदान होईल.